गुजरातच्या सुरतमध्ये एका विवाह सोहळ्यामध्ये वरमाला घालता घालता अचानक लग्न मोडण्याचा प्रकार घडला. केवळ वराडी मंडळीला जेवणाची गैरसोय झाल्याने वराकडील लोकांनी थेट लग्नच मोडलं. मात्र जराही न डगमगता नवरी मुलीने थेट पोलीस स्टेशन गाठत नवरदेवाच्या परिवाराला धडा शिकवला आणि थेट पोलीस स्टेशनमध्येच लग्न लावून देण्यात आलं. गुजरातच्या सुरतमधील वराछा येथील हे प्रकरण असून पोलीस उपायुक्त आलोक कुमार यांनी या घटनेची माहिती दिली आहे. वधूवर दोन्हीही बिहारचे असून त्यांचा रविवारी वराछा येथील लक्ष्मी हॉलमध्ये लग्न होणार होते. अंजली कुमारी असे नवरीचे नाव असून राहुल प्रमोद महतो असे नवरदेवाचे नाव आहे. रविवारी लग्नाच्या वेळी जवळपास सर्व विधी पूर्ण झाले होते. फक्त वरवधूंनी एकमेकांना हार घालण्याचे फक्त बाकी होते. मात्र त्याचवेळी राहुलच्या कुटुंबियांनी अचानक लग्नाचे पुढचे विधी थांबवले, तसेच लग्न करण्यास नकार देखील दिला. लग्नाची विधी का थांबवले म्हणून अंजली कुमारीच्या कुटुंबियांनी राहुलच्या कुटुंबियाशी संवाद साधला. मात्र राहुलच्या कुटुंबियांनी वराड्यांना जेवण कमी पडल्याचे कारण देत थेट लग्नच मोडले असल्याचे सांगितले. यावेळी अंजलीच्या कुटुंबियांनी आणि उपस्थितांनी वर पक्षाची मनधरणी केली, मात्र राहुलचे कुटुंबीय ऐकण्यास तयार नव्हते. अशा परिस्थितीत अंजलीने कमालीचे धाडस दाखवून थेट पोलीस स्टेशन गाठले आणि राहुलच्या कुटुंबियांना चांगलेच वठणीवर आणले. उपायुक्त आलोक कुमार यांनी सांगितले की नवरी मुलगी अंजली यांनी तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात झालेल्या प्रकाराबद्दल तक्रार दिली आहे. त्यावेळी अंजलीने सांगितले की राहुल हा लग्न करण्यास तयार आहे, मात्र त्याचे कुटुंबीय लग्न मोडत आहे. पोलिसांनी या प्रकरणाची व्यवस्थित माहिती घेऊन नवरा मुलगा राहुल आणि कुटुंबियाला समजावून सांगितले. अखेर राहुलचे कुटुंबीय लग्नास पुढील विधी तयार करण्यास तयार झाले. त्याचवेळी अंजलीने मंडपात जाऊन पुन्हा राहुलच्या कुटुंबियांनी पुन्हा काही तमाशा केला तर लग्न मोडेल असे भीती व्यक्त करत तिने पोलीस स्टेशनमध्येच लग्न लावण्याची विनंती केली आणि सामाजिक सलोख्याचं भान ठेवत पोलिसांनी या दोघांचंही लग्न पोलीस स्टेशनमध्येच लावून दिलं.